लेक असावी तर ही अशी हा चित्रपट जो आहे येत्या 26 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नक्कीच हा मूवी क्लॅशमध्ये रिलीज होणार आहे बघा, जुनं फर्निचर या चित्रपटासोबत. या मूवीचा ट्रेलर रिव्ह्यू करूया आपण आता की कसा दिसत आहे हा चित्रपट व कसं नाही. तर लेक असावी तर ही अशी हा चित्रपट जो आहे हा Vijay Kondke यांचा जवळपास 30 ते 35 वर्षानंतर एक चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. माहेरची साडी हा त्यांचा ब्लॉकबस्टर मराठीमधला इंडस्ट्री हिट चित्रपट जो आहे तो चित्रपट डिलिव्हर केल्यानंतर ते त्याच टाईपचा एक मराठी चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन आलेले आहेत. मेन म्हणजे की ट्रेलर जे आहे थोडेफार जे कापलेलं आहे, कट केलेलं आहे ते थोडंफार चांगलं आहे मी असंच म्हणेल, कारण की चित्रपटाची स्टोरी लाईन आपल्याला ट्रेलरमधून तरी काहीच समजत नाही की त्यांना नेमकं दाखवायचं काय आहे व काय नाही. थोडेफार आपल्याला म्हणजे प्रश्न पडतात की नेमकी मुलगी जी आहे, मेन ॲक्ट्रेस जी आहे ती कोणाची मुलगी आहे म्हणून, कशा प्रकारे म्हणजे की कोणाचा म्हणजे की नेमकं जो घर आहे घराचा वाटप किंवा पैशाचं वाटप जे आहे कोणामध्ये होणार आहे किंवा जी या गोष्टी ज्या आहेत थोड्याफार आपल्याला कन्फ्युजिंग वाटतात. त्यामुळे स्टोरी लाईन तरी आपल्याला चित्रपटाच्या ट्रेलरमधून समजत नाही. त्यामुळे एक क्युरियसी आपल्याला म्हणू शकतो की एक थोडीशी ओढ लागते की नेमकं चित्रपटामध्ये काय दाखवणार आहेत व काय नाही. गाणी थोडेफार माहेरची साडी टाईपच तयार करण्याचा ट्राय केलेला आहे. चित्रपटही थोडाफार त्याच टाईपचा जनरचा दिसत आहे. त्यामुळे नक्की बघूयात की चित्रपटाला प्रेक्षक कितपत प्रेम देतात व कितपत नाही. मी तरी बघतो की एक्सायटेड आहे की प्रेक्षक या चित्रपटाला कशी दाद देतात व कशी नाही, किती अमाऊंटमध्ये प्रेक्षक या चित्रपटासाठी एक्सायटेड होतात. माहेरची साडी सारखाच हा चित्रपट इंडस्ट्री हिट किंवा ब्लॉकबस्टर ठरतो का नाही नक्कीच आपण बघूयात. जर तुम्हाला ट्रेलर कसे वाटले नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.